नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कोकणातला गणेश उत्सव अतिशय धामधूम पद्धतीने साजरा होतोय. मंडळी, खरं तर कोकणात गणेश उत्सवामध्ये बरेच असे इको फ्रेंडली गणेश उत्सव साजरा करायला लागलेत. त्यापैकी आमचे मित्र अभिषेक खातू, संगमेश्वरचे अभिषेक खातू यांनी आज इको फ्रेंडली गणेश उत्सव साजरा केलाय आणि त्यांनी मस्तपैकी छान असा देखावा उभा केलाय. तो देखावा पाहायला घेऊन जातोय तुम्हाला थेट आमच्या संगमेश्वरमध्ये. खरं तर संगमेश्वर हे पर्यटनाच्या दृष्टीने फार कमी लोकांना माहिती आहे. खरं तर इकडे खूप पौराणिक मंदिर आहेत, फिरण्यासारखं बरंच आहे, ट्रेकिंगचे बरेच असे पॉईंट आहेत. सो त्यांनी नक्की कसा देखावा केलाय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला पहिलं संगमेश्वरला पोहोचूया. मंडळी, फायनली आता आपण आहे ना खातू फॅमिली जी आहे त्यांच्या इथे येऊन पोहोचलो आहोत आणि त्याचबरोबर त्यांनी देखावा देखील तयार केलाय. तो कोणता देखावा आहे ना ते देखील आपण व्हिडिओमध्ये दाखवूया. चला या. नमस्कार.
Welcome.
तर मंडळी, आपण आज खास गणपती बाप्पा आणि त्याचबरोबर एक सुंदर देखावा पाहायला आलोय खातू यांच्या फॅमिलीमध्ये. हे आपले मित्र आहेत. नमस्कार, तुम्ही तुमची ओळख सांगा आपल्या व्ह्युअरना.
नमस्कार. अ, नमस्कार, मी अभिषेक खातू, अ, संगमेश्वर बाजारपेठेमध्ये राहतो. अ, तर आम्ही यंदा अ, संगमेश्वरचा टुरिझम या विषयावरती देखावा केलेला आहे.
अरे वा.
तर आपण बघूया.
चला आपण देखावा तर पाहणार आहोत, त्याचबरोबर गणपती बाप्पा पण तुम्हाला दाखवतो. पण अगोदर आता खातू फॅमिलीमध्ये आलोय तर सगळ्यांची आपण ओळख करून घेऊया.
अ, प्रथम हे माझे अ, बाबा अ, शंकर खातू.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
अ, हे आमचे मोठे अ, काकांचे भाऊ शशांक खातू.
नमस्कार. नमस्कार साहेब.
अ, हा माझा अ, तीन नंबर काका आहे, त्यांचे अ, मुलगा शुभम खातू.
अरे वा, नमस्कार.
हे दादाच्या दोन मुली शताक्षी आणि शार्वी खातू आणि हा आमच्या दुसऱ्या काकांचा मुलगा यश खातू.
हॅलो, नमस्कार. अरे
या सर्वांची मेहनत होती.
अच्छा,
अ, या सर्वांनी पूर्ण वेळ देऊन अ, हा एका महि- एका महिन्यामध्ये हा पूर्ण देखावा उभा केलेला आहे.
अरे वा, खूप सुंदर. तर अभिषेकजी, मला सांगा, हा जो तुम्ही देखावा तयार केलाय ते थोडक्यात मला आहे ना सगळ्याच गोष्टी समजावून सांगा. मला तर अख्खं आमचं संगमेश्वर अवतरलंय या ठिकाणी असं वाटतंय. तर काय नक्की संकल्पना होती आणि कुठून सुरुवात करा?
संकल्पना ही होती की अ, आमचं जे आपलं जे गाव आहे संगमेश्वर, गाव न म्हणता पूर्ण तालुक्याचा जर विचार केला तर आपल्या इकडे टुरिझम खूप मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर.
म्हणजे पूर्वेला दक्षिण काशी असं संबोधलं जायचं संगमेश्वरला, पण हल्ली अं, मधल्या काळामध्ये हा थोडासा दुर्लक्षित भाग राहिला होता.
बरोबर. बरोबर. बरोबर.
संगमेश्वरकडे तितकंसं लोकांचं इंटरॅक्शन नव्हतं. म्हणजे लोक चिपळूणवरून डायरेक्ट रत्नागिरीमध्येच जात होते.
बरोबर.
हा मध्ये गणपतीपुळ्याला जातात आणि त्यानंतर इकडे जातात.
गणपतीपुळ्याला जातात आणि तिथून रत्नागिरी.
त्यामुळे मध्ये संगमेश्वर लागतं हे लोकांना काही प्रमाणात माहिती नव्हतं. आता पिक्चरमुळे छावा चित्रपट आल्यानंतर लोकांना थोडंफार माहीत पडलंय.
माहिती नव्हतं. संगमेश्वरची ओळख झाली.
हा, तर ते आम्ही दाखवायचा प्रयत्न केला की संगमेश्वरमध्ये पण खूप मोठे मोठे टुरिझम स्पॉट आहेत. इथे पण एक मोठं टुरिस्ट हब होऊ शकतं. जर इथल्या मुलांनी जर इथेच राहून जर अं, ह्या ह्याच्यावरती अभ्यास केला जर टुरिझमवरती, तर इथेच रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. सो त्याच्या त्या अनुषंगाने आम्ही हे सगळं केलेलं आहे.
बरोबर.
प्रथम आम्ही इथे रेल- संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन दाखवलेलं आहे.
अरे वा.
प्रॉपर नाही, पण या सगळ्या मूर्ती आम्ही शाडूच्या मातीपासून स्वतः बनवलेल्या आहेत.
अच्छा.
आणि हे पूर्ण पुठ्ठ्याचं आहे. इथे कुठेही थर्माकोल किंवा प्लास्टिकचा वापर नाही झाला.
मला थोडक्यात पहिलं सांगा, आपली जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती अ, कसली आहे म्हणजे?
हा, शाडू मातीची मूर्ती आहे.
अच्छा.
आणि जवळपास अं, यंदा बेचाळीस ते त्रेचाळीस वर्ष आम्ही एकाच कार म्हणजे शिवलकर, ऋषिकांत शिवलकर म्हणून आहेत आमचे ते, ते बाबांचे मित्र होते, तर त्यांचं ही दुसरी पिढी आता हे काम करते, मंदार शिवलकर त्यांचे मुलं.
अच्छा. अच्छा, म्हणजे बरोबर.
तर त्यांच्याकडून आम्ही ही मूर्ती दरवर्षी त्यांच्याकडून आणतो आणि पूर्ण आमची शाडूची शाडू मातीचीच मूर्ती असते.
अच्छा. आता मला थोडंफार डेकोरेशन बद्दल सांगा.
तर हे प्रथम आम्ही अं, संगमेश्वर रेल्वे स्टेशन दाखवलेलं आहे.
अच्छा.
अं, संगमेश्वरमध्ये जे चाकरमानी वगैरे आले असं थोडीशी कन्सेप्ट होती.
बरोबर.
त्याच्यानंतर पुढे गेलं की संगमेश्वरला नाव कसं पडलं संगमेश्वर, तर ज्या मंदिरामुळे पडलं, जिथे नद्यांचा संगम झाला, तर ते हे संगमाचं मंदिर आहे, संगमेश्वर मंदिर.
बरोबर. बरोबर.
तर ते इथे दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये नंदी नंदी आहेत, अं, पाठी अं, भगवान शंकरांची पिंडी सुद्धा आहे दिसत असेल तर.
अरे वा.
तिथे ते जे महाकालचा आता बोर्ड लागलाय तिथे लाईटचा, ते
ते पण तुम्ही केलंय. अरे वा, पूर्ण डिटेलिंग आहे.
हा, जसं कळस वगैरे आहे त्यांचा सेम, जशी नक्षी वगैरे सेम त्या प्रमाणातच केलेली आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर पुढे गेलात तर आपण सर्व प्रसिद्ध आहे असं मार्लेश्वर मंदिर, मार्लेश्वरची गुहा. तर त्याच्या आतमध्ये पण आम्ही पूर्ण डिटेलिंग केलेली आहे. जसं मार्लेश्वरला आहे पितळेचे नाग वगैरे, ते सुद्धा दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
वरती मार्लेश्वरचा धबधबा थोडा दाखवलेला आहे.
अच्छा, अरे वा.
हा पण अं, कापूस वापरून केलेला आहे.
अच्छा, फक्त कापूस.
कापूस, हा.
अरे वा, सुरेख.
त्याच्यानंतर पुढे गेलात तर ही जी बॅकग्राऊंड दिसते गणपतीची आहे इथे, तर हे सप्तेश्वरचे जे अं, कुंड आहे, आपण सप्तेश्वरच्या तळ्याच्या मागे जी कुंड आहे, जी कमान दिसते ती इथे साकारलेली आहे.
अच्छा. बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर पुढे पुढे गेलात तर आपण अं, हे जाखमाता मंदिर आहे, जे संगमेश्वरचं ग्रामदेवता म्हणतो आपण, तर जाखमाता देवीचं मंदिर.
अच्छा.
तिथे पूर्वी जुने बंदर म्हणून त्याचा उल्लेख केला जायचा.
अच्छा.
तर त्याची ही कमान जिथे पूर्वी, आता ते हायवे मध्ये कट झाले, पण पूर्वी अशी तिथे कमान होती.
हा हा हा. बरोबर.
हे कौलारू अजून पण आहे मंदिर.
बरोबर.
आतमध्ये जाखमाता देवीची मूर्ती इथून तुम्हाला दिसत असेल तर.
होय होय होय.
इथे समोर वाघजाईची मूर्ती आहे, केदारनाथ आणि वाघजाई असं कौलारू ते हे पूर्ण दाखवलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर हे सगळ्यांना माहितीच असेल, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक जे कसब्यामध्ये आहे.
बरोबर.
तर तिथे जे आता नित्यपूजा वगैरे चालते, जवळजवळ दोन वर्ष नित्यपूजा तिथे ग्रामस्थ लोक करतात वेगवेगळ्या गावातून येऊन.
अच्छा. बरोबर.
ती नित्यपूजा आणि संभाजी महाराजांचं स्मारक ते दाखवून त्याच्या खाली जी जिथे शिंपणे उत्सव होतो, जी कसब्याची लेंडी म्हणून ज्याला बोलतात, तर ते सगळं दाखवलेलं आहे.
हां, हां, हां. बरोबर.
आणि दुसरं म्हणजे संगमेश्वरचा थोडक्यात इतिहास, म्हणजे संगमेश्वर हे नाव का पडलं किंवा प्राचीन काळी संगमेश्वर कसं होतं, तर इतिहासाचा थोडासा एक बोर्ड लावलेला आहे.
अरे वा. बरोबर. अभिषेकजी, मला थोडं आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीबद्दल सांगा.
यंदा ही मूर्ती चॉईस करण्याचं कारण हेच होतं की आम्ही आधी जी थीम घेतलेली की संगमेश्वर, संगमेश्वर म्हणजेच शंकराची पूर्ण मंदिरं.
बरोबर.
इथे तीनशे साठ मंदिरं पूर्वी शंकराची होती, त्याच्यामुळे मूर्ती पण त्या अनुषंगाने पाहिजे होती, म्हणून आम्ही बाल शिवरूपातली मूर्ती घेतलेली, जी शंकर भगवानांची आहे, त्यांच्या रूपातली आहे.
बरोबर. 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 हां, हां.
तुम्ही बघू शकता तर त्यांच्या कपाळावरती, माथ्यावरती चंद्रकोर आहे, हे रुद्राक्षाच्या माळा, गळ्यात सर्प आणि हे वाघाचं कातड, हे सगळं असं जे शंकर भगवानांचं जे असतं तर त्या पद्धतीचं आम्ही बाल शिवरूपातलीच मूर्ती घेतलेली आहे.
बरोबर. बरोबर. अरे वा, सुरेख, सुरेख. बरं, मला सांगा, अ, हे सगळं तुम्ही तयार करताना किती दिवस साधारण लागले?
साधारण आम्हाला एक महिन्याचा कालावधी लागला.
एक महिना.
हां, पूर्ण आमच्या घरातले सगळे सहकार सदस्य रोज रात्री दोन तास, एक दीड तास असे कामावरून आले की आम्ही रोज काम करायचो.
बरं, मला सांगा, आता तुम्ही हा गणपती बाप्पा अ, केलायत किंवा सेटअप जो लावलाय, तर काय वापरलायत, काय काय वापरलायत त्यासाठी?
ह्याच्यामध्ये पूर्ण पुठ्ठाच वापरलेला आहे.
अच्छा.
पुठ्ठ्यापासूनच आम्ही याचा हे केलेला, वापर केलेला.
बरोबर. आणि अ, काय चॅलेंजेस आले हे सगळं तयार करताना, काय अडचणी आल्या त्या देखील सांगा, कारण जवळजवळ तुम्ही महिना अ, या डेकोरेशनसाठी लावलात.
अडचणी तशा आम्हाला फार कमी आल्या, म्हणजे आमचे बाबा आणि माझे मोठे भाऊ शशांक खातू, ह्या दोघांचा पण वेल्डिंग चा व्यवसाय आहे.
हां, हां. बरोबर.
तर त्यांच्यामुळे त्यांचा तो बेस होता की हे आणि माझा दुसरा भाऊ आहे शुभम खातू, तो स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे.
बरोबर. अरे वा.
तर त्याच्यामुळे हे तिघांना ही कामं त्यांना थोडीशी म्हणजे चॅलेंजिंग त्यांच्यासाठी नव्हती, माझ्यासाठी होती, पण त्यांच्यासाठी ती नव्हती.
अच्छा.
त्यांनी बऱ्यापैकी जे ड्रॉइंग म्हणा किंवा जे बाकी कन्सेप्ट वगैरे ते त्यांनी चांगल्या पद्धतीने बाबांनी, दादांनी आणि शुभमनी चांगल्याने हाताळलं आहे.
अरे वा, सुरेख. बरं, मला सांगा अ, की तुम्ही कुठल्या अ, कॉम्पिटिशनमध्ये, म्हणजे असं देखावा कॉम्पिटिशन्स असतात, अ, त्याच्यामध्ये कधी कधी पार्टिसिपेट केलंय का?
आम्ही गेल्या वर्षी आम्ही इथेच टिळकांचा वाडा हा देखावा उभा केला होता, तो पण पुठ्ठ्यांचा पूर्ण केलेला.
अच्छा. हं, हं, हं.
तर गेल्या वर्षीमध्ये आम्हाला प्राइजेस मिळाले होते. तालुकास्तरीय तीन ते चार स्पर्धामध्ये आमचा प्रथम क्रमांक आलेला. पण ह्या वर्षी त्या तुलनेत स्पर्धाच अजून तरी त्या नाही आहेत, कमी आहेत.
नाही आहेत.
हा, थोडी जरा ती खंत आहे, पण गेल्या वर्षी खूप होत्या आणि यंदा स्पर्धा त्याप्रमाणे आपल्या इथे तालुक्या लेवलच्या कमी आहे.
अच्छा, यावर्षी कमी आहेत. हां. बरोबर. बरोबर.
मला वाटतं यावर्षी कदाचित महाराष्ट्र अ, शासनाच्या माध्यमातून पण रील स्पर्धा आहेत.
आहे आहे त्याच्यामध्ये पण आम्ही भाग घेणार.
हा, अच्छा, भाग घेतलाय. ती रील स्पर्धा आहे, पण देखावा स्पर्धा फार कमी आहे.
हा, देखावा स्पर्धा खूप कमी आणि ज्या स्पर्धा आहेत त्या रील स्पर्धा आहेत जास्त करून, म्हणजे त्यांच्या पेजला कोलॅब करायचे व्हिडिओ, ज्यांना जास्त लाईक्स येतील त्यांना विनर आहेत, अशा टाईपच्या यंदा स्पर्धा आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे गेल्या वर्षी ज्या परीक्षणाच्या होत्या त्या यंदा स्पर्धा अजूनपर्यंत नाही.
बरं, यावेळी कुठलं असं सकाळ किंवा असे पेपर्स पण अ, मिळ
हा, जवळजवळ पाच ते सहा न्यूज चॅनलला आमची बातमी लागली.
बरोबर.
एबीपी माझा त्यांनी पण कव्हर करून गेले न्यूज चॅनल.
म्हणजे या वर्षीचा देखील बाप्पा तुमचा कव्हर केलाय?
हो, या वर्षीचा देखील केला, गेल्या वर्षीचा केलेला, या वर्षीचा देखील केलेला.
अरे वा, सुरेख सुरेख. बरोबर. चला, अ, सगळ्याच गोष्टी आपण अ, एका म्हणतात ना अवघ्या पाच मिनिटामध्ये जाणून घेतल्या. अ, एकाच ठिकाणी संगमेश्वर अवतरलंय असं वाटतं. पाठीमागे पाहू शकत असाल सप्तेश्वर, सात पाण्याच्या प्रवाहाचा जिथे संगम होतो आणि मग पुढे अ, सप्तेश्वर म्हणून देवाचं नाव घेतलं जातं, ते सप्तेश्वरची वास्तू आहे. इकडे पाहू शकताय जाकमाता देवीचं मंदिर आहे. इकडे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे जे कसबा इथे आहे. आणि त्याचबरोबर आपलं संगमेश्वर, संगमेश्वर रेल्वे स्टेशन. त्याचबरोबर जिथे तीन नद्यांचा संगम होतो, अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री नद्याचा संगम होतो, त्या ठिकाणी असलेलं संगमेश्वर मंदिर. बरेच इतिहासकार असे सांगतात की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा कोकण दौऱ्यात असायचे आणि संभाजी महाराज कोकण दौऱ्यात असायचे त्यावेळी या ठिकाणी पूजा अर्चा करण्यास येत असत. त्याचबरोबर इकडे बघा, सह्याद्रीच्या कडेकपारीत लपलेला आणि सह्याद्रीमधलं, कोकणामधलं सह्याद्रीमधलं अतिशय सुंदर असं ठिकाण ज्याला मी नेहमीच म्हणतो ते आपलं श्री क्षेत्र मार्लेश्वर. बघा आतमध्ये किती डिटेलिंग केली आहे, खूप सुंदर असा हा देखावा. एकदा या देखाव्याची पूर्णच आपण झलक पाहूया व्हिडिओमध्ये.
तर मंडळी, अं, खरं तर आमच्या संगमेश्वरमध्ये, संगमेश्वर बाजारपेठमध्ये खातू फॅमिलींचा हा गणपती बाप्पा होता आणि देखावा खरंच खूप सुंदर होता. आणि त्याचबरोबर इथे अख्खा आमचं संगमेश्वर अवतरले की काय असं वाटलं. आणि मूर्ती देखील शाडूच्या मातीची आहे. हे सगळं मंडळी पाहून तुम्हाला देखील खूप छान वाटलं असेल तर कमेंट करून नक्कीच गणपती बाप्पा लिहायला विसरू नका.